नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वाकडमध्ये आणि वाकडमधील आपण माझ्या मागं बघत आहात डीजे'ज नाॅनव्हेज हे एक प्रसिद्ध या ठिकाणचं बिर्याणी हाऊस आणि चिकन मटनसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. या ठिकाणी आपण जाणार आहोत. मात्र तत्पूर्वी मित्रांनो, आपलं चॅनल जे आहे khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. आठवणी सबस्क्राईब करा. त्याची जी बेल आयकॉन येते छोटीशी घंटी, तिला क्लिक करा. त्यानंतर ते ऑलवर येईल, ऑलला क्लिक करा. त्यामुळं आम्ही अपलोड केलेला जो व्हिडिओ आहे हा लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हालाही त्या हॉटेलमध्ये जाता येणार आहे. चल तर मग जाऊयात डीजे'ज नाॅनव्हेजमध्ये. मित्रांनो, हे जे डीजे'ज नाॅनव्हेज आहे हे साजूक तुपातील जे फूड आहे ते दिले जातं आणि त्याच पद्धतीने हे सातारा पद्धतीची मसाले जे आहे ते वापरून चिकन आणि मटन केले जातात. त्याचप्रमाणे यांच्याकडे भाकरी, इंद्रायणी राईस अशा पद्धतीच्या आणि यांच्या स्पेशल थाळी आहेत, थाळी स्पेशल आहेत आणि त्याचप्रमाणे बिर्याणीसुद्धा यांची प्रसिद्ध आहे. चला तर जाऊयात, बघूयात कशा पद्धतीने यांच्याकडे आपण थाळी आणि चिकन आणि मटन मिळतात ते. चला, डीजे'ज नाॅनव्हेजमध्ये आपण आलेलो आहोत. अशी बैठक व्यवस्था जी आहे ती आता बघूयात कशा पद्धतीने आहे. तर यांचे जे नेमप्लेट्स आहेत, जे पुणेरी पाट्या आपण म्हणतो, ते पुणेरी पाट्या ज्या प्रसिद्ध आहेत पुण्यासाठी, पुण्यामधल्या, त्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि कशा पद्धतीने त्यांचा डिस्प्ले केलेला आहे तो आपण बघू शकतो. मित्रांनो, या डीजे'ज नाॅनव्हेजचे ओनर धैर्यशील जाधव आणि वैशाली जाधव आपल्याबरोबर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
जाधव सर, ह्या हॉटेलचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणलं की आपल्याकडे सातारी पद्धतीची मटन चिकन थाळी मिळते आणि कच्च्या गोष्टी दम बिर्याणी असते आणि आम्रखंड एक आपलं सिग्नेचर आहे. म्हणजे महाराष्ट्रात एकमेव असं हॉटेल असेल की जिथं नॉनव्हेज खाल्ल्यावर आवडीने लोकं आम्रखंड दादा आहे का आणि असेल तरच आम्ही येणार जेवायला, एवढ्या हक्काने विचारतात. तर संडेला आपल्याकडे काउंटरला बिर्याणी असते, प्लेटवाईज असते. मोस्टली सगळे बिर्याणी आपले किलोनी जातात, कमीत कमी 1 kgची. त्याच्यानंतर किती तुम्ही असेल 10, 15, 20 किलो किती असेल तर आम्ही ते प्रोव्हाइड करतो.
आणि आपल्या थाळीमध्ये एक 3-4 प्रकारच्या थाळ्या आहेत. त्याच्यात तुम्हाला रस्सा थाळी आहे, डिलक्स थाळी आहे, स्पेशल थाळी आहे. स्पेशल थाळी म्हणजे तुम्हाला उकड, खिमा, सुकं असे विविध प्रकार मिळतात. आणि अनलिमिटेड तुम्हाला तांबडा, पांढरा आणि आळणी हे पण मिळते थाळीबरोबर. आणि थाळीबरोबर आपण एक पाण्याची बॉटल पण देतो, म्हणजे हायजेनिकचा एक विषय निघून जातो आणि लोकांना थंड पाहिजे, नॉर्मल पाहिजे, अशा प्रकारे आपण पाण्याची बॉटल देतो.
नमस्कार, मी वैशाली जाधव. मी डेली नसते ॲक्च्युली, मी विकेंडला असते. विकेंडला मी माझं काउंटर मी सांभाळते आणि कस्टमरला काय हवं नको ते बघत असते मी आणि कस्टमरचं जे काय रिक्वायरमेंट आहे ते पुरवण्याचं काम मी करते. ऑर्डर वगैरे असते, लहान मुलं वगैरे असतात, त्यांना जे हवे नको ते मी पाहत असते. मसाला आपला घरचा असतो, घरगुती मसाला असतो आणि आपला रस्सा तांबडा असतो. तांबडा रस्सा आपल्या सगळ्या घरातले सगळे मसाले वगैरे सगळे असते, सोलकढी वगैरे सगळं आपण इथेच बनवतो. पॅकेटमधलं आपलं काही आपण इथे वापरत नाही, त्यामुळं सगळ्यांना घरगुती जेवणाचा स्वाद इथे भेटतो.
आणि आणखीन एक वैशिष्ट्य यांचं असं आहे की किचनमध्ये कुक नाही आहे, काउंटर ताई सांभाळतात, दादा किचन सांभाळतात. <laughs> बाकीचा स्टाफ इथं लक्ष द्यायला आहे काउंटरवर, म्हणजे गंमत चालू असते.
जो काय स्वयंपाक असेल तो मी स्वतः बनवतो. बिर्याणी, तांबडा पांढरा रस्सा, सुकं जे काय आहे ते मी स्वतः बनवतो. आपल्याकडे कुक हा नाहीच आहे, कुक म्हणजे असं नाही आहे, मदतगार आहेत पण कुक नाही आहेत आपल्याकडे.
मित्रांनो, टेस्ट करायची आहे, यांच्या हाताची टेस्ट करायची आहे तर नक्की या डीजे'ज नाॅनव्हेज. आपला पत्ता काय आहे
आपला पत्ता वाकडला आहे ॲक्च्युली आपलं हे, आणि Datta Mandir road, near Polaris hospital, पोलारिसच्या शेजारी शक्ती स्पोर्टच्या एक्झॅक्ट समोरची लेन, तिथे तुम्हाला. आणि गुगलवर आपले मॅप आहे, लोकेशन आहे. तुम्ही ते सकाळी 12:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत.
आणि टायमिंग काय? आपल्याकडं तुमच्या थाळीची टेस्ट अनेक अनेक राजकीय लोकांनी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी घेतलेली आहे, त्यापैकी काय आठवण आहेत का?
आता आठवणीत म्हणले तर महाराष्ट्राचे मातबगार राजकारणी पवारसाहेब, त्यांनी आपली बिर्याणी चाखलेली, अजितदादांनी खेकडे चाखलेले आहेत आपले. अजून मराठी अलका कुबलताई ह्या स्वतः आल्या आहेत आपल्याकडे जेवायला. DCP असतात इथे भरपूर राजकारणी, महेशदादा लांडग्यांना आपलं आम्रखंड जातं. सर्वसामान्य जे माझे जिव्हाळीची जी लोकं येतात तेच माझ्यासाठी सेलिब्रिटी आहेत.
यांचं वैशिष्ट्य म्हणजे आता आम्ही तर आज आलेलो आहोत यांचं, आणि हे सुद्धा आलेलो म्हणजे आम्हाला यांच्या बिर्याणी संदर्भात माहिती मिळाली म्हणून आम्ही स्वतःहून यांच्याकडे अप्रोच झालो. कारण यांच्या बिर्याणीचं चव खूप छान आहे असं मला काही आमच्या प्रेक्षकांनी सांगितलेलं होतं, त्यामुळं आम्ही इथं आलेलो आहे आणि अनेक फूड ब्लॉगरसुद्धा इथं येऊन गेलेले आहेत. त्यामुळं चव घेऊयात आता आपण कशी येते. मित्रांनो, या ठिकाणी आपण यांचे जे वेगवेगळे पदार्थ आहेत ते टेस्ट करणार आहोत. काय काय आहे मेनू कार्डमध्ये ते आता आपण बघूयात.
सुरुवातीला यांची थोडीशी ओळख यांनी करून दिलेली आहे. ग्राहक राजा सुखी भव आणि साताऱ्या पद्धतीचं मटण आहे आणि त्यांच्या काय काही टिप्स आहेत ज्या आपण इथं आल्यानंतर मेनू कार्डमध्ये बघू शकतो. या आहेत यांच्या स्टार्टर्समध्ये काय काय मिळतं. आळणी, उकड, फ्राय, खरडा किंवा अंडा थाळी या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ आहेत. या ठिकाणी आहे चिकन थाळी. चिकन थाळीमध्ये चिकन रस्सा थाळी, चिकन डिलक्स थाळी, खरडा थाळी, चिकन खिमा थाळी, डिलक्स स्पेशल चिकन थाळी आणि हे आहे muttonthali. या ठिकाणी बोकडाचे मटण जे आहे हे थाळीमध्ये दिलं जातं.
सुक्याची ती तेवढी तुम्हाला संपून जाईल.
मी राहिला तर पार्सल नेऊ शकतो ना? हां, समजा नाही संपले इन केस तर?
हां हां, चालेल.
हां, माझं नाव अनुज आहे. आम्ही इथे जवळच राहतो. आमचा इनफॅक्ट जाण्यायेण्याचा रोड हाच आहे आणि नेहमी येता जाताना इथून जाताना एकदम छान वास येतो आणि खाण्याचं टेम्पटेशन नेहमी होत असतं. तर आज ट्राय करावं म्हटलं आणि खायला आलो आणि खूप छान टेस्ट आहे. ऑथेंटिक घरगुती टेस्ट आहे आणि मटन चा मी फॅन आहे आणि मला हवं तशी टेस्ट इथे आहे. बोकडाचं मटण आहे आणि खूप टेस्टी आहे.
माझं नाव अंकिता आहे. आम्ही पहिल्यांदाच इथे व्हिजिट करतोय आणि आम्ही डुलेक्स muttonthali ऑर्डर केली आणि घरगुती पद्धतीने बनवली आहे आणि टेस्ट एकदम अप्रतिम आहे.
Myself Ajay. I'm staying in Nandan Square, basically from Wakad, usually from last 13 years. I usually come to this place, especially for non-veg. The special dishes I generally tried for mutton and bhakri, as well as chicken most of the time. It's just with sukha as well. It's really tasty and they use very quality food basically and spices as well. And the services are really good and I'm enjoying from last 6 years.
आपली आहे आणि त्याच्यामध्ये कांदा लिंबू बरोबर सोलकढी, आळणी,
सोलकढी, पांढरा रस्सा,
हा पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा,
तांबडा रस्सा, एक चिकन सुका, ज्वारीची भाकरी,
चिकन सुक्का, ज्वारीची भाकरी बरोबर आहे इंद्रायणी राईस. ही आहे आपली चिकन डिलक्स थाळी. लिंबू, सोलकढी, मटन सुक्का,
सोलकढी, चिकन सुक्का,
सूप,
आळणी, त्यामध्ये आहे पांढरा रस्सा,
पांढरा रस्सा,
खिमा,
मटन खिमा,
हे तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा, उकड, मटन उकड आणि ही आहे
हे उकड, हे भाकरी ऑप्शनेबल आहे, ज्वारी,
आणि त्याच्याबरोबर इंद्रायणी राईस.
इंद्रायणी.
यामध्ये भाकरी ज्या आहेत ह्या 2 भाकरी 3 चपात्या अशा पद्धतीने येतात.
या ठिकाणी व्हेज थाळी आहे, त्याच्यामध्ये शेवभाजी, आम्रखंड, त्याचप्रमाणे चपाती. ही आहे chickendumbiryani. वाव, यांची स्पेशल chickendumbiryani जी संडेच्या दिवशी आपल्याला दुपारी 1 वाजल्यानंतर उपलब्ध आहे.
झकास. माझं नाव प्रतीक. मी मटण थाळी मागवली आहे. डीजे दादा म्हणजे आमचं गेल्या 8-10 वर्षापासूनचं नातं. आम्ही इकडे दर बुधवार रविवार मोस्टली ट्राय करतो यायचं. इकडचं जेवण म्हणजे एकदम घरगुती मटण बिंदास्त खाऊ शकतो, खूप छान. म्हणजे घरून जेव्हा गाडी घेऊन निघतो तेव्हाच तोंडात पाणी सुटतं की कधी प्लेट समोर येते आणि मी कधी खातो आहे. त्यामुळे आवर्जून या. सुंदर.
ही आपली चिकन स्पेशल थाळी जी आहे ती आलेली आहे.
उकड आहे, उकडमध्ये पीस असते.
उकड चिकन उकड, हां, तांबडा रसा, पांढरा रसा, सोलकढी, खिमा,
हा पांढरा तांबडा आहे, हा पांढरा आहे, सोलकढी, किमा आणि सुका आणि चपाती.
चपाती. आणि आता आपले आलेले आहे मटन स्पेशल थाळी.
हा मटन उकडमध्ये पीस असते.
ओके, तांबडा रसा, पांढरा रसा, सोलकढी, मटन खिमा,
हा तांबडा रस्सा आहे, हा पांढरा आहे, हा सोलकढी आहे, हा मटनचा किमा आहे, हा मटनचा सुका आहे आणि बाजरीची भाकर, हा कांदा लिंबू आहे.
बाजरीची भाकरी आणि कांदा लिंबू. ची special chicken dum biryani,
Chicken biryani.
chicken biryani.
हो.
आणि हा आलेला आहे यांचा स्पेशल आम्रखंड.
हा आम्रखंड.
मित्रांनो, आता आपण आपले तिन्ही डिशेस आलेले आहेत. त्याच्यामध्ये चिकन स्पेशल थाळी, मटन स्पेशल थाळी आणि यांची स्पेशल चिकन बिर्याणी असे पदार्थ आलेले आहेत. आता आपण यांचं जे आळणी आहे, चिकन आळणी, ते टेस्ट करूयात. वा, आणि आळणीमधला तांबडा रस्सा, चिकन सुक्का, चिकन खिमा आपण ट्राय करूयात. मटन आळणी, मटन तांबडा रस्सा, विथ खिमा, मटन खिमा, chickendumbiryani, मस्त मसाला आहे. मित्रांनो, जेवणाची आपण पूर्ण टेस्ट घेतलेली आहे, खूप छान आहे. ह्यांची बिर्याणी दर रविवारी असते, सकाळी 1 वाजल्यानंतर, दुपारी 1 वाजल्यानंतर अवेलेबल होते. ती संपूपर्यंत 8-10 किलो बिर्याणी त्यावेळी तयार करतात आणि ती लवकर संपते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं ही जर बिर्याणी तुम्हाला टेस्ट करायची असेल तर लवकर यायला पाहिजे. आणि हो, आपलं khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, आपण मटन म्हणजे नॉनव्हेज प्रकार जो आहे हा आपण चुरून घेत असतो, त्यापैकी चुरून घेणार आहोत, कारण की तांबडा पांढरा रस्सा आणि आळणी रस्सा हा अनलिमिटेड आहे, त्यामुळे तुम्ही चुरून घेऊन एन्जॉय करू शकता. आणि आपल्याला चुरून घेतलेलंच आवडतं. हा रस्सा, वाव, भाकरी चुरून झालेली आहे, त्यावर मस्तपैकी लिंबू आणि टेस्ट. वा, खिमा. आ हा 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 आ हा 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 आ. मित्रांनो, आपलं जेवण जे आहे हे पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणचं चिकन थाळी आणि मटन थाळी स्पेशल जी होती ती आपण घेतलेली आहे, बिर्याणी संपवलेली आहे. आता यांच्याकडचा जो स्पेशल आम्रखंड आहे तो आपण बघतोय. वा, मस्त, एक नंबर आहे. मित्रांनो, या ठिकाणचं आपलं जेवण संपलेलं आहे. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि पुन्हा भेटूयात नवीन एखाद्या हॉटेलमध्ये, नवीन एखाद्या ठिकाणी, नवीन एखादे पदार्थ डिस्कवर करायला. तोपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.